नमस्कार, मी पल्लवी वैद्य. राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मंडळाची साथ. उद्योग, ऊर्जा व कामगार विभागामार्फत बांधकामाच्या व्याख्येत खालील अतिरिक्त कामाचा समावेश करण्यात आला आहे. त्यापैकी जलसंचयन संरचनेचे बांधकाम करणे, सुतारकाम करणे, आभासी छत, प्रकाश व्यवस्था, प्लास्टर ऑफ पॅरिस या अंतर्गत सजावटीची कामे करणे, काच कापणे, काच रोगण लावणे आणि काचेची तावदाने बसवणे, त्याचबरोबर कारखाने अधिनियम 1948 खाली समावेश नसलेल्या विटा, छपरांवरील कौलं करणे, सौर तावदाने इत्यादींसारखी ऊर्जाक्षम उपकरणे बसवणे, स्वयंपाक खोलीसारख्या ठिकाणी वापरण्यासाठी मॉड्युलर अर्थात आधुनिक युनिट बसवणे, सिमेंट कॉन्क्रीटच्या साचेबद्ध वास्तू इत्यादी तयार करणे आणि त्याही बसवणे, जलतरण तलाव, गोल्फचे मैदान इत्यादींसह खेळ किंवा मनोरंजनाच्या सुविधांचे बांधकाम करणे, माहिती फलक, रोड फर्निचर, प्रवासी निवारे किंवा बस स्थानके, सिग्नल यंत्रणा इत्यादी बांधणे किंवा उभारणे, रोटरीचे बांधकाम करणे, कारंजे बसवणे, सार्वजनिक उद्याने, पदपथ, रमणीक भूप्रदेश इत्यादींचे बांधकाम करणे, अशी 21 प्रकारची कामे करणाऱ्या नोंदीत बांधकाम कामगारांकरता मंडळामार्फत विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. महाराष्ट्र शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्याकरता www.mahabocw.in या संकेतस्थळावर राज्यातील बांधकाम कामगारांची नोंदणी सक्रिय असणं अतिशय आवश्यक आहे. अहो, मग वाट कसली बघताय? लगेचच www.mahabocw.in या संकेतस्थळावर जा आणि आपली नोंदणी निश्चित करा आणि मंडळामार्फत मिळणाऱ्या कल्याणकारी योजनांचा लाभ घ्या. सन्मान बांधकाम कामगारांचा, आनंद त्यांच्या कुटुंबियांचा. धन्यवाद.